मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये सहा शेळ्या विक्रीसाठी आहेत नाथछाया गोट फार्ममध्ये. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, सुरुवातीला ही पहा सहा मधली पहिली शेळी, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण, कानाची लांबी रुंदी, body structure, punch face, length, height एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत शेळ्या. ही पहिली शेळी, यानंतर ही पहा दुसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. सहा मधल्या दोन शेळ्या सहा दात झालेल्या आहेत आणि चार शेळ्या फ्रेश आठ दातावर आहेत. सर्व शेळ्या गाभण आहेत मित्रांनो. आणि यानंतर ही पहा तिसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. शेळ्यांची उंची आहे सरासरी छत्तीस इंच, सरासरी छत्तीस हाईटच्या शेळ्या आहेत मित्रांनो. ही तिसरी, यानंतर ही पहा चौथी शेळी, हिची पण क्वालिटी पहा एकदम टॉपमध्ये. कानाची लांबी आहे पंधरा सोळा सतरा अठरा इंचापर्यंत आहे. टॉप क्वालिटी बीटल सहा शेळ्या आहेत मित्रांनो एकूण. ही चौथी शेळी, यानंतर ही पहा पाचवी शेळी, फुल क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. दोन शेळ्या सहा दात, चार शेळ्या फ्रेश आठ दात झालेल्या आहेत. सर्व शेळ्या गाभण आहेत. शेळ्यांची उंची सरासरी छत्तीस इंच आहे. कानाची लांबी पंधरा सोळा सतरा अठरा इंचापर्यंत. ही पाचवी शेळीनंतर ही शेवटची सहावी शेळी पहा, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय मित्रांनो. किंमत सत्तावीस हजार रुपये पट्टीने आहे, सत्तावीस हजार रुपये पर नग. नाथछाया गोट फार्म, ढोरजळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद चौऱ्याण्णव शेहेचाळीस अडुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.